नमस्कार मित्रांनो, तर तलाठी भरतीची जाहिरात निघणारच आहे, तर त्या प्र त्याप्रमाणे अभ्यासाला सुरुवात तर मी केलेली आहे. आणि मी मराठीसाठी कसा अभ्यास करणार आहे, मराठी या विषयासाठी ते तुम्हाला सांगणार आहे. तर सतराशे जागाची भरती तर आहे ही तुम्हाला तर माहितीच आहे. तरी सतराशे जागाची भरती जिल्ह्यावार होणार आहे, जिल्ह्यानुसार. तर मी आता ठाणे किंवा सातारा किंवा सातारा या जिल्ह्यातून मी फॉर्म भरणार आहे. आता जागा या जिल्ह्यात किती असतील हे काही मला माहीत नाही, पण मी या दोन जिल्ह्यातून भरणार आहे फॉर्म. सातारा माझा पहिला प्रेफरन्स राहील आणि नंतर ठाणे, हे दोन प्रेफरन्स आहेत माझे. आता या दोघांमध्ये मी भरणार आहे. तर कोणत्या कॅटेगरीतून भरणार आहे, तर मी माझ्याकडे आता सर्टिफिकेट कोसलंच नाही, त्याबद्दल मी ओपनमधून सध्या तरी भरण्याचा माझा विचार चालू आहे. तर हे तर झालं, मी कुठून भरणार आहे फॉर्म हे तुम्हाला सांगितलं आहे. आता तर मराठी विषयाची तयारी मी आता सुरू करतो आहे. तर मराठी विषयासाठी आपल्याला पंचवीस मार्क आहेत तलाठीमध्ये, आपलं प पंचवीस क्वेश्चन आहेत आणि पन्नास मार्क्स आहेत. प्रत्येक क्वेश्चन हा दोन मार्काला आहे. तर मराठी तुम्हाला वाटत असेल इझी आहे, तर खरंच इझी आहे. जर तुमचं व्याकरणावर तुमची कमांड असेल तर तुम्हाला ते नक्कीच इझी जाणार आहे. तर मराठी विषयासाठी मी कोणतं पुस्तक वापरणार आहे, तर हे बघा, हे पुस्तक मी वापरणार आहे. मोरा वाळंबे यांचं पुस्तक मी वापरणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मी मोरा वाळंबे वाळंबे यांचं मराठीचं पुस्तक वापरणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता टी सी एस एक्झाम घेणार आहे, त्याबद्दल टी सी एसचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे सर्व बघणार आहे. हे टी सी एसचे प्रिव्हियस इयर क्वे तुम्ही नुसतं वाचत बसला तर त्याचा काय उपयोग होत नाही, तुम्हाला त्याची प्रॅक्टिस पण करावी लागते मित्रांनो. त्याबद्दल टी सी एसचे पी वाय क्यू आता अवेलेबल तर तुम्हाला माहिती आहे, सगळीकडे टी सी एसचे अवेलेबल असतात. I B P एसचे क्वेश्चन अवेलेबल नसतात, पण टी सी एसचे अवेलेबल असतात. I B P S available नाही आहेत क्वेश्चन, पण टी सी एसचे अवेलेबल आहेत. तर टी सी एसचे आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन कुठून पण भेटून जातील, कुठल्या पण एक्झामचे घ्या, तुम्हाला तुमच्या सब्जेक्टनुसार.
कुठल्या पण याचे सब्जेक्टनुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला मराठीचे पाहिजे तर मराठीचे, म्हणजे त्या मराठीचे त्या मराठीच्या पेपरमध्ये टी सी एसच्या पेपरमध्ये जेवढे जेवढे असतील तेवढे तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे माझी प्रॅक्टिस राहणार आहे टी सी एस आणि मोरा वाळंबे यांचं मराठीचं पुस्तक. तर आता या पुस्तकातलं पण काय काय करणार आहे हे बघा. पहिलं तर बेसिक तर सगळ्यांना वाचायलाच पाहिजे, हे बेसिक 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 गोष्टी, त्याच्यावर पण कधी कधी क्वेश्चन विचारलेले असतात. त्याच्यानंतर हे बघा व्याकरण, ते ते तर झालंच. वर्णमाला, हे वर्णमाला वर्णविचार हे पण करायचं आहे, हे सगळं करायचं आहे. वर्णमाला वर्णविचार, जोडाक्षरे हे पण बघायचं आहे. संधी, स्वरसंधी हे पण करायचं आहे. व्यंजन संधी, विसर्ग संधी, शब्दविचार, शब्द आणि शब्दांच्या जाती, आठ जाती आहेत. तर हे नाम, सर्वनाम, विशेषण, एक पण विषय मित्रांनो सोडू नका, कारण कुठ कोणता विचारतील काय सांगू शकत नाही. हे बघा लिंग विचार, लिंगावर पण क्वेश्चन विचारतात. वचन विचार, सामान्य रूप याच्यावर पण कधी कधी क्वेश्चन विचारतात. सर्वनाम, विशेषण, क्रियापद विचार, हे संयुक्त क्रियापद, सहाय्यक क्रियापद याच्यावर पण विचारतात मित्रांनो. काळ हे तर आहे, काळ काळावर पण भरपूर which question विचारतात. अपूर्ण काळ, पूर्ण काळ, भविष्यकाळ, काळाचे प्रकार, क्रियाविशेषण अव्यय याच्यावर पण प्रश्न विचारतात. शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, प्रयोग, कर्तरी, कर्मणी हे पण विचारणार आहेत मित्रांनो. परत समास, समास पण करून जावा, समास पण समासावर पण क्वेश्चन विचारतात. परत ते उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, इझी आहे मित्रांनो, काही अवघड नाही. एकदा तुम्ही पुस्तक घ्या, वाचायला सुरुवात करा. तुम्हाला पाचवी ते दहावी तर व्याकरण तुम्ही केलेलंच असेल, त्याच्यानुसार तुम्हाला जसं जसं तुम्ही परत एकदा वाचायला सुरुवात केली तर आतामध्ये खूप गॅप पडला असेल तरी पण तुम्ही करू शकता मित्रांनो. एकदा वाचायला सुरुवात करा आणि लवकर वाचायला सुरुवात करा, अजून भरपूर वेळ आहे, त्याबद्दल त्या वेळेचा फायदा करून घ्या. केवळ वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, परत हे काय, हे गद्य पद्याचं काय एवढं हे नाही, हे नाही केलं तरी चालेल. वृत्ते, भाषेचे अलंकार हे पण करून घ्या.
पण आहेत, हे करून घ्या. परत हे काय नाही केलं तरी चालेल, अभिज्ञा लक्षणं वगैरे हे पण गरजेचं नाही आहे. कवितेचे रसग्रहण, वाक्प्रचार व म्हणी हे खूप महत्त्वाचे आहे. समानार्थी, वाक्प्रचार, विरुद्धार्थी, जोड शब्द, म्हणी हे खूप महत्त्व, विरामचिन्हे हे पण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. परत हे अनुस्वार कधी द्यायचा हे पण बघून घ्या, कारण शुद्ध लेखनामध्ये ते विचारतात कधी कधी. मग बस हे काय करायची गरज नाही. भाषण कौशल्य वगैरे, पत्रलेखन वगैरे त्याची काय गरज नाही आहे. हे बाकी एवढं नाही आहे, पण एवढं सगळं करायचं आहे तुम्हाला या पुस्तकातून. म्हणजे मी तर या पुस्तकातून करणार आहे. तुमच्याकडे जे पुस्तक अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या, पण हे टॉपिक महत्त्वाचे आहेत मित्रांनो. पुस्तक कुठलं पण असून देल, फक्त हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. ते जोड अक्षर, संधी वगैरे सगळं बघून जायचं, कारण कुठला क्वेश्चन विचारतील ते आपण सांगू शकत नाही. तर अशा प्रकारे मी मराठीचा अभ्यास करणार आहे. आणि हे याच्यामध्ये आता समानार्थी, तर मित्रांनो याच्यात जे समानार्थी शब्द दिलेत हे पण याच्यापेक्षा तुम्ही जास्तीत जास्त समानार्थी विरुद्धार्थी शब्द करण्याचा प्रयत्न करा, कारण कधी कधी काय होतं याच्यातले विचारत नाहीत. म्हणजे हे थोडे इझी आहेत, काय काय अवघड प्रश्न, अवघड समानार्थी विरुद्धार्थी शब्द पण विचारतात. त्याबद्दल तुम्ही जास्तीत जास्त समानार्थी विरुद्धार्थी आणि जरा अवघड असलेले पण बघून जावा, ते पण विचारतात. तर अशा प्रकारे मी मराठी या विषयाचा तर अभ्यास करणार आहे. आणि तुम्हाला पं पंचवीस क्वेश्चन आहेत, त्यासाठी तुम्हाला हे सगळं करायला लागणार आहे, कारण कुठलं विचारतील काही सांगू शकत नाही. तर मी हे मराठीचं सांगितलं आहे, दुसऱ्या विषयाचं सांगेलच. अजून आपल्याला कुठले कुठले विषय आहेत माहिती आहे ना, मराठी, इंग्लिश, रिजनिंग, मॅथ्स आणि करंट अफ जनरल नॉलेज. तर बघूया आता पुढचा मी व्हिडिओ करून सांगेल तुम्हाला कुठल्या विषयाचं मी कसं करणार आहे.